नमस्कार, मी शामराव मोकाशी आणि आज महाराष्ट्रातील सर्व रिक्षा टॅक्सीवाल्यांना सांगू इच्छितो की आता रिक्षाची परमिटं ही बंद होत आहेत, होणार आहेत. डेटा बनवायचं काम चालू झालेलं आहे. तर ज्या रिक्षा टॅक्सी चालकांना आपला स्वयंरोजगार करायचा आहे त्यांनी आर टी ओला जावा आणि रिक्षाचं परमिट काढून घ्या. आता कुठले कामधंदे नाहीत, नोकऱ्या नाहीत, बेकारी वाढलेली आहे आणि रिक्षा हा व्यवसाय तुमच्याकडे जर लायसन बिल्ला असेल, तुम्हाला मराठी बोलता येत असेल, पंधरा वर्षाचा वास्तव्याचा दाखला असेल आणि तुमच्याकडे जर पोलीस रिपोर्ट असेल तर तुम्हाला आर टी ओवाले सहज तात्काळ रिक्षाचं परमिट देतात. रिक्षाचं परमिट काढा आणि आपला रोजगार करा. आता नोकऱ्या कामधंदा कुठं नाहीत, ह्याच्यासाठी कोणाला वशिला लागत नाही, काही नाही. आर टी ओ कार्यालयातून तुम्ही ऑनलाईनला अर्ज करावा लागतो. पाचशे रुपये फी आहे इरादापत्र घेण्यासाठी. पंधरा वर्षाचा महाराष्ट्र राज्याचा वास्तव्याचा दाखला, तुमचं लायसन बिल्ला, राशन कार्ड, दोन photo, Aadhaar card, PAN card, जी कागदपत्र आहेत तुम्ही इथं स्थिर राहता येता, कायमचं राहायला येता आणि तुम्हाला कामधंदा नाही, नोकरी नाही, असं एक तुम्हाला न्यायालयाकडून प्रतिज्ञापत्र हे करावं लागतं. ते प्रतिज्ञापत्रही तुम्ही करा, आर टी ओला जावा आणि तात्काळ रिक्षाचं परमिट काढा. आता बाबांनो कामधंदा नाहीत, नोकऱ्या नाहीत आणि परमिट बंद झाल्यानंतर काळ्या पिवळ्या रिक्षाचं परमिट महाराष्ट्रात कुणालाही मिळणार नाही, हे मात्र रिक्षा टॅक्सीवाल्यांनी विसरू नये. तर लवकर लवकर आर टी ओला जावा, रिक्षाचं परमिट काढा. बंद झाल्यावर पुन्हा म्हणशीला मी रिक्षाचं परमिट काढणार होतो, लायसनच माझं नव्हतं, बिल्लाच नव्हता, माझा पोलीस रिपोर्टच आला नाही, हे मात्र पुन्हा म्हणू नका. कामधंदा नाही आणि व्यवसाय हा प्रत्येकाला करायचा आहे, तर प्रत्येकानं हा विचार करा. आणि मूचवाला मोकाशी यूट्यूबचे तुम्ही व्हिडिओ पाहत राहा, हे वाहतूक व्यवस्थेवरती तुम्हाला ह्याच्यातून माहिती असते. बरेचसे रिक्षावाले म्हणतात आम्ही नाही बघत, आम्ही नाही बघत. तुम्हाला बघा, ऐका आणि त्यातून तुम्हाला काय होणार आहे हे पुढे एक संदेश असतात आणि त्यातूनच तुम्हाला काम करायचं असतं, माहिती मिळते. तर प्रत्येकानं मूचवाले मोकाशी यूट्यूबचे व्हिडिओ पाहत राहा, हे चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे व्हिडिओ टाकल्या टाकल्यासुद्धा तुम्हाला हे येईल, व्हिडिओचे बेल येईल, म्हणजे तुम्ही ते पाहू शकशीला आणि आता काय घडतंय, काय चाललंय किंवा आपण काय करायचं आहे हे मात्र बघायचं आहे. तर रिक्षा टॅक्सीवाल्यांनी मूचवाला मोकाशी यूट्यूब ही सतत पाहत राहा, प्रत्येक व्हिडिओ पहा, तुम्हाला निश्चित न्याय मिळण्याचा प्रयत्न मिळेल, तुम्हाला मार्ग सापडेल. धन्यवाद. प्रत्येकानं रिक्षा परमिट काढा, रिक्षा परमिट काढा आणि स्वयंरोजगार चालू करा. धन्यवाद.